आदमापूरच्या श्री बाळूमामा मंदिर कार्याध्यक्षपदी कार्यरत असलेल्या रागिनी खडके यांना पदावरून काढण्याचा घाट घातला जातोय. मात्र त्या उत्तम काम करत असून त्यांना एक वर्ष जबाबदारी वाढवून द्यावी अशी मागणी बाळूमामा सेवेकरी संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी आणि धर्मादाय आयुक्तांना देण्यात आलंय. आदमापूर इथल्या बाळूमामा ट्रस्टमध्ये मागील दोन वर्षात अपहार झाला होता. त्यानंतर हलसिद्धनाथ बाळूमामा संघाच्या वतीनं वेळोवेळी हा गैरव्यवहार उघड केला होता. त्यामुळे प्रशासनानं त्याची दखल घेऊन रागिणी खडके यांची श्री बाळूमामा मंदिर कार्याध्यक्षपदी निवड केली होती. त्यांच्या प्रयत्नांमुळे मंदिरात चांगल्या सुविधा झाल्या, आर्थिक उत्पन्नात वाढ झाली, ट्रस्टमधील वाद थांबले, बकऱ्यांच्या कारभारांना शिस्त लागली आणि तिथं होणाऱ्या आर्थिक घोटाळ्यांना चाप बसलाय. पण खडके यांच्या पारदर्शक कारभारामुळे काही विश्वस्तांना हस्तक्षेप करता येत नसल्यानं नेते मंडळींना हाताशी धरून प्रामाणिक अधिकाऱ्यांची बदली करण्याचा घाट घातला जातोय. या मंदिराच्या कारभारात अजून बऱ्याच सुधारणा करण्यासाठी वाव आहे. त्या सुधारणा रागिणी खडके करू शकतात. त्यामुळे त्यांना एक वर्ष मुदत वाढवून मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी आणि धर्मादाय आयुक्त यांना देण्यात आलंय. खडके यांच्यासारख्या प्रामाणिक आणि चांगला कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली केल्यास हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी आणि हजारो बाळूमामा भक्त रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा सेवेकरी संघाचे अध्यक्ष निखिल मोहिते यांनी दिलाय. यावेळी दयानंद कोणकिरे, सतीश जाधव आणि भक्तगण उपस्थित होते.